आज बेगमपुरा, पहाडसिंगपुरा व जयसिंगपुरा भागातील नागरिकांतर्फे छत्रपती संभाजीनगरमधील सर्व लोकप्रतिनिधींचा आम्ही नागरी सत्कार इथे करत आहोत. याचा मूळ उद्देश असा आहे का आमच्या भागातले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, ठीक आहे, छत्रपती संभाजीनगरचे मध्यचे आमचे जे आमदार आहेत प्रदीपजी जयस्वाल यांच्या माध्यमातून आमच्या भागातले भरपूर कामं इथे झालेली आहेत, पण मूळ प्रश्न गेल्या 10 वर्षापासून राहिला आहे, तो आहे म्हणजे मकाई गेटचा पर्यायी पूल तयार करणे. आणि त्याच्यासाठी आम्हाला लोकप्रतिनिधींसोबत आम्ही नागरिकांनी सुद्धा उभी राहायची आमची तयारी आहे का महाराष्ट्र शासनाकडून, वित्तमंत्र्यांकडून आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत हा प्रश्न न्यावा लागेल. मकाई गेटचा पूल आणि पानचक्कीला जो येणाऱ्या पर्यटकांसाठीचा जो पूल आहे तो अत्यंत अरुंद आहे, तो व्हावा आणि इथे आम्हाला बाकीच्या दुसऱ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यात एक उत्तम असं क्रीडांगण, आज संभाजीनगर जिल्ह्यातली सर्वात मोठी स्मशानभूमीची जागा बेगमपुरा इथे आहे, ती 6 हेक्टर आहे. त्या स्मशानभूमीचं सुशोभीकरण आणि तिला संरक्षण भिंत या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टर फुलचंद सलामपुरे आहेत, नागराज गायकवाड आहेत, अनिल भिंगारे आहेत, विलास संभारे आहेत, अमोल झळके आहेत, प्रतिभा जगताप आहेत, संदेश वाघ आहेत, या सर्व आमचे सहकारी आणि सर्व नागरिक. इथे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. आम्ही सर्व इथल्या विविध पक्षाचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांना सुद्धा इथे बोलवलेले आहे. तर त्यांनी सुद्धा या भागासाठी त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्यांचं योगदान दिलेलं आहे आणि काही चांगली कामं केलेली आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही इथे सत्कार करणार आहोत. या दृष्टिकोनातून आज इथे आम्ही नागरी सत्काराचा कार्यक्रम घेत आहोत आणि पर्यायाने पालकमंत्री संजय शिरसाटांना हे सांगणार सुद्धा आहोत का याच्यातून तुम्ही DPTCच्या माध्यमातून असो किंवा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून असो, कुठे वित्तमंत्री अजितदादांकडे जरी जावं लागले तर आम्ही नागरिक म्हणून तुमच्यासोबत येऊ आणि हा प्रश्न किती जिव्हाळ्याचा आहे तो त्यांना पटवून देऊ. कारण 2009मध्ये आणि अजितदादांनी याला 12 कोटी रुपये या 3 पुलांसाठी मंजूर केले होते. त्यावेळेस प्रदीपजी जयस्वाल अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले होते, पण त्याच्यानंतरही तो आजपर्यंतही तो प्रश्न प्रलंबित आहे. येत्या 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी 100 कोटी रुपये जाहीर करून दिले, पण तो मूर्त स्वरूप आणि कामाचं काहीच त्याच्यात हे होत नाही. त्याच्यामुळे आम्ही परत जोपर्यंत हे प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधींच्या सोबत राहून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज नागरी सत्कार त्यांचा आम्ही आयोजित केला.
कोणाकोणाचा समावेश राहणार आहे सत्कारामध्ये?
पालकमंत्री संजय शिरसाट आहेत, अतुलजी सावे आहेत, त्याच्यानंतर संदीपानजी भोमरे आहेत, डॉक्टर भागवतजी कराड आहेत, प्रदीपजी जयस्वाल आहेत, संजयजी केनेकर आहेत आणि विलास भोमरे आहेत.
मकई गेटाच्या पुलाच्या संदर्भात आपण पर्यायी मार्गाची मागणी करताय, तो कसा व्हावा? कारण दोन्ही साईडनं अतिक्रमण जवळपास आहे.
मान्य आहे. आमचं म्हणणं हे आहे की जिथे तिथे जे नागरिक किंवा घरं वगैरे नागरी वस्ती येते, आता जसं आयुक्तांनी यावेळेस जे घरं उठवली आत्ताचे, म्हणजे 4 रस्ते त्यांनी जे रुंदीकरणात काढले, तर त्यांना PMRYच्या माध्यमातून जागा देत आहेत, कुठे म्हाडाची जागा देत आहेत, त्या याच्यातून या नागरिकांना त्यांनी समावेश त्या योजनेमध्ये करावा आणि दोन्ही बाजूनी पर्यायी रस्ता तयार करावा आणि तो मकाई गेटचा पूल मध्यभागी घ्यावा, अशी आमची मागणी आहे. आणि नवीन DP plan जो आता तयार झालेला आहे त्या DP प्लॅनमध्ये पण तो मार्ग तसा दाखवण्यात आलेला आहे. फक्त त्याला आता ॲक्विजिशन करून काम करून घेणं हे महाराष्ट्र शासनाचं आणि महानगरपालिका आणि बांधकाम विभागाचं काम आहे.
संजय शिरसाट साहेबांनी, जे पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे, ती सोसायटीसाठी भरीव मदत करण्याचा त्यांनी म्हणजे निर्णय घेतलेला आहे जवळपास. याबद्दल आपण या समारंभामध्ये त्यांचा विशेष सत्कार करणार आहात का?
100% करणार आहोत. मी आता म्हणजे माझ्या भाषणात हा मुद्दा बोलणार होतो, पण तुम्हालाही सांगतो, बेगमपुरा, पहाडसिंगपुरा, जयसिंगपुरा या भागातली अर्थव्यवस्था जी आहे ती अर्थव्यवस्था, इकॉनॉमी ही फक्त विद्यार्थ्यांवर अवलंबून आहे. आमच्या पहाडसिंगपुरा, जयसिंगपुरा भागातील सर्व व्यवसाय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, घाटी हॉस्पिटलचे विद्यार्थी, त्याच्यानंतर PS सोसायटीतले विद्यार्थी आणि मनपातले कर्मचारी, पर्यायाने या सर्व भागावर ही अर्थव्यवस्था चालते. इथले पूर्ण व्यवसाय हे विद्यार्थ्यांवर चालत असतात. जेव्हा दिवाळीच्या सुट्ट्या लागतात किंवा उन्हाळ्याच्या सुट्टी परीक्षेनंतर विद्यार्थी जातात तर अक्षरशः धंदे हे ओस पडलेले असतात, व्यवसाय ओस पडलेले असतात. तर हे जे 500 कोटी संजय शिरसाटांनी डिक्लेअर केले, तर विदर्भ आणि मराठवाडा आणि खानदेशातून विद्यार्थ्यांचा ओघ परत PS society पर्यायाने मराठवाडा विद्यापीठ या भागात चालू होईल आणि आमच्या सर्व नागरिकांचा व्यवसाय भरभराटीस लागेल, याच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत.
ठीक आहे.
आणि दोन्ही खासदारांना आमचं नम्र निवेदन राहील का हे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्याला जो फंड्स यायचा तो फंड सध्या बंद झालेला आहे. कारण आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचा कायदे असे आहेत, त्यांनी एखादं मॉन्युमेंट जाहीर केलं तर ते 100 मीटर परिसरात चारी बाजूनी काहीच होऊ देत नाही. तर तो थत्ते नहराचा जो पूर्ण नहर जी आहे ती 9 किलोमीटर, मग ते 9 किलोमीटरच्या परिसरामध्ये तर ते 100 मीटर परिसरामध्ये चारी बाजूनी काही होऊ देणार नसतील तर त्याला आमचा नागरिकांचा विरोध होता. तर तिथे त्यांनी काहीतरी फ्लेक्झिबल कायदा करून 5 मीटर 10 मीटरमध्ये ती नहरीची पाईपलाईन संरक्षित करून परत एकदा चालू केलं तर आमच्या बेगमपुऱ्याचं ते गतवैभव परत चालू.
वैभव आहे.